तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता मी इथे असा एकदम चिंताग्रस्त अवस्थेत असा पडलोय. पडलोय म्हणण्यापेक्षा असा लोळतोय मी, कारण आता रात्रीचे साड्या दहा वाजलेले आहेत आणि आज दिवसभर म्हणजे ऑफिस तर होतंच, तुफान असा राडा घालणारा पाऊस असा आला होता. आणि पाऊस पण केव्हा आला माहिती आहे का, जेव्हा लंच ब्रेक व्हायचा वेळेलाच पाऊस असा तुफान आला, एकदम काळंकुट्ट ढगं अशी गोळा झाली आणि बदा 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 पाऊस पडायला लागला. आणि फक्त पावसानं उसंत एवढीच घेतली होती की मला घरी येऊ दिलं. आणि लंच म्हणजे जसा घरी आलो असं जेवणाचं ताट असं समोर ठेवलं आणि जेवायला बसलो का ते बदा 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 पाऊस यायला लागला. मग मग डोक्यात विचार पण आला होता की आता श्राऊला कसं जायला, म्हणजे शाळेतून कसं आणायचं, हा एक प्रश्न पडला होता. मग नंतर आणि वेळेवर नाही का, जसा जेव्हा श्राऊला आणायला जायचं होतं त्याच वेळेस पाऊस बंद झाला आणि मग गाडी घेऊन मग तिला जाऊन मी शाळेतून आणलं. आणि त्यानंतर मग आता अजून असा प्रॉब्लेम म्हणजे पावसात तर झालाच झाला, पण आपल्या कॅम्पसमध्ये नाही का म्हणजे आपला डी पी असतो ना, डी पी, तुम्ही जो विचार करता तो डी पी नाही, म्हणजे आपला नाही डी पी दादा पण नाही आपला, आणि जो आपण व्हॉट्सअपचा व्हॉट्सअपचा डी पी असतो ना तो पण डी पी नाही, म्हणजे लाईट आणि लाईटचा जो डी पी असतो ना तो डी पीच आमच्या इथला गेला. आणि डी पी गेल्यामुळं मग तर खूपच खूपच ताण म्हणजे टेन्शन यायला लागलं ऑफिसमध्ये की आता आज लाईट येते का नाही येते नाही का. तर आता ते डी पीचं काम चालू आहे सगळं. आणि मग थोड्या वेळात आता तिकडेच होतो जरा, जेवण झाल्यानंतर तिकडे जाऊन वगैरे आलो होतो. आता घरी आलो आहे. तर घरी हे बघा, हे म्हणजे किती असं याच्याकडे बघून असं वाटते की घरामध्ये किती सिरियसली अभ्यास केला जातो आहे नाही का. म्हणजे शाळेतून आल्यानंतर शाळेत ती ती बॅग, ती पुस्तकं, ती वह्या नाही का, पेन पेन्सिल हे सगळं पडलेले आहे. बघा, हे अशा प्रकारचा अभ्यास हे हे माणसं घरातली करतात आमच्या, आणि हसून हसून परेशान. ही पोरगी तर नाही, ही पोरगी तर नाही का, अरे यार. आणि हिला अभ्यास कर म्हणलं का, हे बघा, हे बघा, हां अभ्यास नाव अभ्यास तर
बाबा थांबा बरं, एक मिनिट थांबा.
तर तुम्ही बघू शकता साडेदहा वाजलेले, त्या पोरीचा अजून अभ्यास चालू आहे. हे हिचं हिचं जे आहे ना मित्रांनो, ही रोज संध्याकाळ झाली रे झाली का पुस्तक घेऊन बसणार. शाळेतून आल्यानंतर मग काय पुस्तक घेऊन बसणार नाही काय नाही, मग टी व्ही बघणार, हे करणार. आणि आज आमची नाही का, इकडे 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 का इकडे ते ये, इकडे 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 एक गोष्ट सांगायची, इकडे इथे बस, इथे बस. आणि आज मित्रांनो तुम्हाला सांगतो, उद्या उद्या बुधवार आहे आणि उद्या हिच्या शाळेमध्ये नाही का स्विमिंगचा क्लास असते. तर स्विमिंगचा क्लास असते तर ही पोरगी काय म्हणजे स्विमिंगच्या क्लासला जाण्यासाठी मागं लागून लागून स्विमिंग कॉस्ट्यूम, टोपी ती सगळं घ्यायला लावली मला. आणि आता मग स्विमिंग जसं चालू झाले तसं दर बुधवारी काही ना काही कारण करणार आणि म्हणणार की मी मला नको पप्पा, मी तुम्ही म्हणाल ते सगळं ऐकते, मला एवढा एवढा आठवडा जाऊ देऊ नका, मी तुम्हाला मग पुढ पुढच्या आठवड्यात जाते, नक्की जाते.
मी नाही टीव्ही बघितली.
हा. मग आता या आठवड्यात आमचं डील काय झालं आहे की उद्या हिला स्विमिंगच्या क्लासला नाही जाऊ द्यायचं आहे आणि त्याच्याबद्दलचं हिचं डील आहे की ही एक आठवडा टी व्ही आणि मोबाईल बघणार.
नाही नाही बघायचं.
हां, नाही बघणार. आता हे प्रॉमिस हिने केले बरं, हिने जर प्रॉमिस तोडलं तर मी तुम्हाला सांगतो. हं? आणि अभ्यासाच्या नावानं बोंब आहे सध्या. पंधरा की पण ती परीक्षा कधी चालू होईल?
हे ना पंधरा पंधरा
हा, पंधरा तारखेला परीक्षा आहे आज.
सतरा तारखेला चालू झालेली आहे.
हां, सतरा तारखेला, हां बरोबर आहे. आमच्यापेक्षा जास्त एक जण आहे आमच्या घरातलं, त्याला खूप डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी माहीत असतात. जे शाळेत जाते त्याला बी माहीत नाही, पण काय करणार, त्याला सगळं माहीत असते. तर असं आहे. आणि ते तिकडं असं कोपऱ्यात जाऊ जाऊ बसत असते नाही का. आणि ही आमची पोरगी अशी हसते, ते काही काही जण मान खाली घालून बी हसतात बरं, माहिती आहे का. आणि विनाकारण असं हे करतात आणि मग कोपऱ्यात जाऊन हसणार, मग किचनच्या वाट्याजवळ जाऊन हसणार, सगळे असे कुठाने काहीतरी करणार. तर असं एकंदरीत सुरू आहे. आता हिचं साडे रोज संध्याकाळी उशीर झाला का मग क्राफ्ट घेऊन बसणार, पुस्तक घेऊन बसणार, वही घेऊन बसणार, पेन लिहिणार. आणि ही सगळ्यात मोठी पेन चोर आहे आमच्या इथली, माहिती आहे का. पेन चोरण्याचं ही काम करते हिनं बिझनेस.
तुमचेच होते, बाकीचे नाही एवढं.
हां, हे माझ्या खिशाला पेन दिसला का तो पेन चोरला म्हणजे चोरला. म्हणजे मला शंभर टक्के माहीत असते माझ्या खिशाचा पेन जर घरातून गायब झाला का पेन चोर शाळेमध्ये गेलेला असतो आमचा.
हम्म.